हॅलो, नमस्कार, मी अंजली स्वागत करते तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशा सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. तर आज मस्त म्हणजे मस्त काय फुल एकदम थकलेली आहे, कारण सकाळी आज 5:45 वाजता इथून गेले होते मी घरातून, ते आत्ता आले जस्ट मी. तर म्हटलं की चला एक व्हिडिओ बनवा, कारण नंतर मग मला व्हिडिओ बनवायला टाईम नाही मिळणार, कारण आता जसा उन्हाळा चालू होईल ना तसं कशा ऑर्डर वाढत जातात ना चपात्याच्या, त्याच्यासाठी. एक मिनिट हा. ए साई, हे कर आवाज तुझा. तर साईला सांगितलं की आवाज जरा कमी कर. तर उन्हाळा चालू होतो तसं कसं फॅमिली कसं गावाला जाते, कुठे कुठे बाहेर जाते, तर कसं राहतात घरात कोण जेंट्स लोक, कारण कामावर एवढी सुट्टी भेटणं मुश्किल म्हणजे मुश्किलच असतं ते. तर त्याच्यासाठी कसं आजूबाजूला बघतातच ना आपल्या चपाती भाजी वगैरे. तर माझ्या दुकानात फक्त काय चपाती सप्लायच होतात ना, तर चपात्यांना असे कसे कस्टमर वाढत जातात आणि हॉटेलवाल्यांच्या पण ऑर्डर कशा वाढत जातात, इकडून तिकडून पण बाहेरून कशा ऑर्डर येत राहतात. तर आज बाहेरूनच आलेली ऑर्डर, तर ती सकाळी आम्ही 5:45ला गेलेलो, तर त्या कशा परफेक्ट टायमावर जायला पाहिजे ना. आणि नंतर मग बाहेर सोडायचे म्हणजे कसं ट्रेनचे लपडे म्हणजे कसं गर्दी, मेन प्रश्न म्हणजे तो गर्दीचा. ट्रेन कितीही वाढवा तुम्ही काही होणार नाही, कारण कसं माणसं वाढत चाललेली आहे. आणि मेन म्हणजे माझी काय इच्छा होती, जसं बाहेरच्या देशात कसे दरवाजे वगैरे असतात तसं आपल्या इथे दरवाजे कसे लोकल ट्रेनला वगैरे एवढे काही हे नसतं, पण ते जर असते ना तर माणसं कशी पडतात वगैरे ना, तर ते जरा कमी झालं असतं. आणि म्हणजे कसं संरक्षण पण झालं असतं माणसांचं, तेवढं तेवढं एक पाहिजे होतं आपल्या इथे, म्हणजे कसं सगळे सेफ राहिले असते. शेवटी कसं ज्याचं त्याचं, आणि कसं आपण बोलतो अरे काटा रुतला, पण आपण जर खाली बघून चाललं नाही आणि काटा खाली बघितल्यावर आपल्याला काटा रुतणार नाही, कारण आपण खाली बघून चालत असतो. पण इकडे तिकडे बघितलं की काटा रुतणारच ना. तसं आहे, चुका आपण करायच्या आणि मग आपण बोलणारे कसे बोलतो त्यात मी पण आहे. हां, आपलं आयुष्यच तेवढं होतं असं असतं, पण आपण चुका करतो, पण कसं त्या सुधारायला पण पाहिजे असं आहे. तसं माणसांचं गर्दीच्या ह्याच्यात कसं कामाच्या लोड पण असतो, कारण आता कसं थंब मशीन निघाल्यात, कॅमेरे हे ते ह्या गोष्टी निघाल्यात ना, तिथपासून माणसांचे कसे, कारण घर चालवायचं असतं, त्याच्यासाठी कसं त्यांना प्रत्येक म्हणजे प्रत्येकाला कसं टायमावर पोचावं लागतं. आणि जो तो पहिली ट्रेन भेटेल त्या याच्यानुसार कसं प्रत्येकजण आपलं म्हणजे गर्दीच्या ह्याच्यातून हे होत असतं आणि त्यातनंच कोणतरी असं पडला जातो आणि काहीतरी काहीतरी होतं असं आहे. साई, दादा आला. तर आता मी चहा ठेवते, कारण एकदम एकदम थकल्यासारखं झालं मला.
एकदम थकल्यासारखं झालं आणि झोप येते मला खूप. एवढे मी लवकर, कारण रात्री जास्त म्हणजे झोप नाही भेटली मला. आणि आता म्हटलं की चला पहिले चहा घ्यावा आणि चहा घेत घेत तुमच्याशी बोलावं. आणि आज मी हा ड्रेस घालून गेली होती आणि चपात्या पण मी दुकानातून घेऊन आले आज, कारण बोलले की नको एवढं हे करण्यापेक्षा कसं म्हणजे कसं भाजी केली, भात केली, आमटी केली ना की झालं माझं काम फते होईल. आणि आज काय मग व्हिडिओ वगैरे काय जास्त म्हणजे त्याच्या पाठी पडणार नाही. बघूया आता काय आत्ता बोलते मी, कारण थोडासा मी आराम केला ना, 15 मिनटं जरी झोपली तरी माझं एकदम मस्तपैकी डोकं वगैरे हलकं होऊन जाईल. कारण आता थकलेली आहे ना मी एकदम, कारण काम करून करून एवढं हा देते पीठ वगैरे एवढं मळायचं म्हणजे काही खायचं काम नाही. मशीन का घेत नाही मशीन, आता मी सांगते तुम्हाला, पीठ मळायची मशीन, घरामध्ये ते मॉप वगैरे असतं ना लादी पुसायचं, ते का घेत नाही? नाही म्हणजे मला नाही असं जोपर्यंत आपल्या डोक्याला म्हणजे पटत नाहीत ना तोपर्यंत त्या गोष्टीत आपण हात घालत नाही. आणि जेव्हा असं वाटेल खरोखर गरज आहे आता आपल्याला. आणि मॉपने बघा कसं आता प्रत्येकाला कसं शेवटी हे आहे ते त्यांचं ह्याच्यावर आहे, कामावर आहे, डिपेंड आहे. आता मला कसं आपण कसं कपड्याने लादी पुसून घेतली की कसं प्रत्येक कोणाने कोणा आपण पुसून घेतो, तसं मॉपने कसं तेच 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 असं एवढं असं घरघर घरघर फिरवायचं की झालं लादी पुसून. तसं कपड्याने पुसलं की कसं 2 पाणी बदलले, 2 वेळा पाणी घेते मी, पहिले एक पाणी नंतर दुसरं एक पाणी, त्याच्याने पूर्ण पुसून घेतलं की कसं एकदम फ्रेश वाटतं. आणि लादी पण कशी एकदम लाईनीन पुसत जायची अशी, म्हणजे कसे डाग वगैरे पण राहत नाही. मी आता मॉपने जरी लादी पुसायला गेलं कसं इकडं तिकडं हे केलं की झालं. तसं बघा कपड्याने आणि जेवढं आपल्याला हाताने करत म्हणजे जेवढं हाताने गोष्टी करता येतील म्हणजे कामं वगैरे करता येतील त्या म्हणजे कसं आपलं शरीर पण हालचाल राहते, नसा पण आपल्या मोकळ्या राहतात आणि कसं आपण थकत पण नाही एवढं जास्त की बाबा चला. तर मग कसं आळस वगैरे येतो त्याच्यामुळे. आता आपल्याला समजा ही बरणी काढायची तर आपल्या घरी जर सगळ्या मशिनरी असतील, वॉशिंग मशीनचं पण घ्या, 3 वेळा पाणी बदलायला लागतं. त्या 3 वेळा पाण्यामध्ये कसं आपल्या घरचे हाताने कपडे धुवून होतात. आणि शेवटी वॉशिंग मशीनमध्ये बघा व्हाईट कपडे तुम्हाला आपल्याला ब्रश मारूनच व्हाईट कपडे त्याच्यामध्ये ॲड करावे लागतात. त्याच्यानंतर हे डिशवॉशर घेतला तरी त्याच्यामध्ये सगळं खरकटं काढून घ्या, त्याच्यानंतर भांडी धुवून घ्या, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये लाईनीने लावायची, त्याच्यानंतर मग धुवायची. त्यापेक्षा भांडी हाताने घासून किती वेळात होतात. आणि ते जर आपण सगळे मशिनरी असल्या ना की आपल्याला मग आळसपणा येतो. मग तरी समजा मला बरणी काढायची आहे घासायला तर मी तिथे जवळ येणार बरणीच्या, राहू दे राहू दे राहू दे करून असा आळसपणा तयार होतो माणसाच्या अंगात. म्हणजे काम करायची सवय लागत नाही ना आपल्याला, काम करण्याचं म्हणजे असं कसं आपण एकदम हे होऊन जातो मशनी असल्या घरात की असं माझं मी सांगते तुम्हाला. त्याच्यामुळे कसं जेवढं आपल्याला लांब राहता येईल, कोणी आता विचारणारे कसे भरपूर जण असतात तसे की तुम्ही हे घेतलं नाही, तुम्ही ते घेतलं नाही, तुमच्याकडे हे नाही, हे ते गोष्ट नाही, हां नाही आपल्याकडे बाबा, ठीक आहे, असं बोलून मोकळं व्हायचं. कारण प्रत्येकाला कसं नावं ठेवायला सगळीच असतात आपल्याला. कारण तुम्ही किती पुढे गेलात तर मागे खेचणारे पण असतात आपल्याला. आणि जरी नसलं तुमच्याकडे तरी बोलणारे पण असतात, टोचून बोलणारे, असे असे टोचून बोलतात लोक. असं आहे आयुष्यात, असे खूप जण असे बघितलेले आहेत. असो, तर ह्या गोष्टी मला अशा म्हणजे असं वाटतं की आपल्याला जेवढं शरीर हालचाल राहील आपली तेवढं आपण हालचाल करत राहायचं. नाहीतर मग कसं नंतर जवानपणी काय वाटत नाही, पण नंतर जे त्रास व्हायला सुरुवात होतो ना, आता कसं मग पाय दुखत आहेत, मग ढोपर दुखत आहेत, मग हात दुखत आहेत, ह्या त्या गोष्टी होतात थांब. तर त्याच्यामुळे जेवढं हाताने काम करता येईल ना तेवढं आपलं हाताने काम करा, असं आहे माझं. मी सांगते, तुम्हाला पटलं तर तुम्ही पण बघा. म्हणजे कसं आपला दिवस पण निघून जातो त्याच्यामध्ये कामाच्या धावपळीमध्ये, नंतर दुपारचा आपल्याला आराम पण भेटतो. आणि कसं ह्या गोष्टी सगळ्या केल्या की मग कसं एकदम फ्रेश वाटतं माणसाला, असं आहे. तर चला आता मी तर सकाळपासून काम करून आले, चपात्या लाटून आले, पीठ मळून आले, तर थोडंसं मी आराम करणार. त्याच्यानंतर माझी परत एनर्जी म्हणजे एकदम चहा प्यायले की एनर्जी येईल मला मस्तपैकी, आणि मग मी माझ्या काम करायला सुरुवात करणार. बस एवढंच बोलायचं होतं तुमच्याशी. आता बघूया काय काय जेवण बनवायचं, काय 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 ते. ओके, चलो बाय बाय, टेक केअर. चला तर मंडळी, आता साफसफाई करायला सुरुवात केली. इथे पावडर भरून ठेवलेली आहे बघा मुलाने. म्हणजे मुलं काय करतील काय नाही ते सांगता येत नाही असे बघा. सकाळी आज सगळं राहून गेलेलं आहे माझं सगळ्या गोष्टी, आणि आता मी सुरुवात केली साफसफाईला. झाडांना पाणी पण अजून नाही घातले, झाडांना पाणी घालायचं आहे अजून मला.